नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत नगर शहर उपनगरातील पाईपलाईन रोड परिसरातील कैलासवासी शंकरभाऊ चौक येथील शंभूराजे प्रतिष्ठान गणेश मंडळ काल मॅक्स उद्योग समूहाचे संस्थापक दादा नरवडे यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली यावेळी मंडळाचे संस्थापक उद्योजक संतोष वाणी अध्यक्ष गणेशवाणी यांच्यासह राजेंद्र तागड सुराश तुषार यादव प्रशांत ठुबे प्रवीण फुलके ललित गायकवाड गणेश भारवळ शंतुनू गोपाले अमित शहा प्रशांत शिंदे संदीप कुराडे उद्धव शिंदे किरण लुकसे प्रवीण सावळे विठ्ठल भराटे सचिन मोकळ आदींसह परिसरातील नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी मॅक्स उद्योग समूहाचे संस्थापक सचिनदादा नरवडे यांनी श्री गणेशाची आरती केली त्यानंतर उपस्थित कार्यकर्ते व नागरिकांनी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या नमस्कार मी आज आल्यानंतर ठिकाणी शंभू राजे बंजनाथ यांच्या मंडळाच्या आज कल्या आणि आल्यानंतर कळलं की खरंच सामाजिक बांधकी जोपासणारं मंडळ आहे मी अध्यक्षांना विचारलं की किती वर्ष आले मंडळाला किती जुने मंडळ आहे तुम्ही सांगितले आमचं पहिलं वर्ष आहे आणि खरंच आधी वास्तव आणायला की पहिलं वर्ष असताना आल्यानंतरमध्ये एवढं चांगल्याप्रमाणे म्हणजे चांगल्या चांगल्या प्रमाणे मंडळ उपयोग केलेलं आहे आणि त्यांची पण खूप सामाजिक गोष्ट असे अध्यक्ष त्यांनी मला अपेक्षा आहे की मंडळात आपण जेव्हा गणपती साजरी करतो जेणेकरून सर्व धर्म सर्व सर्व जे एकत्र लोक आमदार पडले जातात लोक आज एकत्र येऊन सामाजिक राबवले पाहिजे अशी अपेक्षा आहे आम्हाला तुम्ही इथे राबवत ही अपेक्षा आहे तर तुम्ही मला बोलवलं तुम्ही मला आजचा अर्थ मान दिला त्याबद्दल मी आपलं खूप खूप आभारी नाच घेतली धन्यवाद राज्य प्रतिष्ठान त्या वतीने आज आपलं पहिलंच वर्ष गणपतीचं पाईपलाईन रोवाणी चौका त्या वतीने पहिला मान आपण सचिन भाऊ यांना दिल्याबद्दल आज या ठिकाणी शंभू राज प्रतिष्ठान स्थानच्या वतीने प्रथम वर्षे गणेश उत्सव करण्यात आला आहे त्यानिमित्ताने आज तुषारबाब यादव असेल सचिन मोकळसाहेब असेल यांच्या वतीने आम्ही शंभू राजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष दादावाने यांना शुभेच्छा देत असतो प्रतिनिधी डी एन ए मराठी अहमदनगर